Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही मी बनवलेलं वामीच्या मच्छीचं कालवण तर बघितलंच असेल, पण आज मी तुम्हाला त्याच्याबरोबर मिळालेली आपल्याला वामीच्या मच्छीची गाबोळीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी झटपट होणारी ही गाबोळीचा व्हिडिओ बघण्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. वाम मच्छीची अंड किंवा वाम मच्छीची गाबोळी फ्राय करण्यासाठी आपण हे बघा वाम मच्छीची गाबोळी आणली आहे. नंतर आपण तेल यूज करणार आहोत 2 टेबलस्पून. ह्याच्यासाठी आपण ह्या गाबोळीसाठी फ्रायसाठी क्रश यूज करणार आहोत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, एक हिरवी मिरची ह्याचा क्रश तयार करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला, एक लेमन यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत. ही गाबोळी आज आपण बॉईल न करता डायरेक्टच फ्राय करणार आहोत, त्यामुळे ह्या चाळणीमध्ये ही गाबोळी मी काढून घेते आणि स्वच्छ धुवून थोडी निथळून घेणार आहोत. हे बघा, वांबीची गाबोळी व्यवस्थित आपण धुवून घेतली आणि ही अशी ह्या चाळणीतच निथळत ठेवली. त्या गाबोळीचं सर्व पाणी निथळेपर्यंत आपण हा क्रश तयार करून घेऊया. तुम्ही पण पेस्टच्या ऐवजी ह्या गाबोळीसाठी क्रशच वापरा. मी तुम्हाला अगोदर पण ह्या गाबोळीचा एक वेगळा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, बॉईल करून व्यवस्थित त्याच्या उकम्यासारखी स्मॅश केलेली गाबोळी कशी तयार करतात ते. पण ही झटपट होणारी आपण फ्राय गाबोळी करणार आहोत. हे क्रश तयार करून घेऊया. हे बघा, अगदी एका मिनिटातच आपला हा क्रश व्यवस्थित तयार झालाय. आता लगेचच आपण त्या गाबोळीला मॅरिनेट करून घेणार आहोत. हे बघा, ह्या चाळणीतच आपण ह्या गाबोळीला मॅरिनेट करून घेणार आहोत, म्हणजे थोडं पण पाणी राहणार नाही. 2 चमचे एवढं हे मी आलं लसूण आणि मिरचीचा क्रश घेते. नंतर हळद अर्धा चमचा, हा 1 चमचा आपला घरचा आगरी कोळी मसाला, हा नसेल तर तुमच्या साठवणीतला मसाला यूज केला तरी पण चालू शकेल. चवीप्रमाणे मीठ, हा लेमन आपण ह्याच्यावर स्क्वीज करून घेणार आहोत. नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि अलगद हाताने आपण ह्याला व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणून मी ती चाळण ठेवली आहे. ही गाबोळी एकदमच नाजूक असते, त्यामुळे अगदी अलगदपणे ह्याला आपण मॅरिनेट करणार आहोत.
हे बघा, व्यवस्थित ह्याला मॅरिनेट करून घेतली, तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूनी. आता लगेचच आपण ह्याला फ्राय करणार आहोत. गाबोळीला मॅरिनेट करेपर्यंत आपण हा पॅन ऑलरेडी गरम करत ठेवलेला. 2 चमचे एवढंच तेल घेणार आहोत, म्हणजे 2 टेबलस्पून. पॅन गरम असल्यामुळे तेल देखील लगेचच गरम झालं आणि आता फटाफट आपण हे गाबोळीचे पीसेस ॲड करणार आहोत, कारण का तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे गाबोळी तेलात टाकल्याबरोबर लगेच ती उडत असते. त्यामुळे फटाफट आपण ही तेलावर सोडणार आणि ह्याच्यावर झाकण देणार आहोत. हे बघा, गाबोळी पॅनमध्ये ठेवल्यावर लगेचच झाकण देऊया आणि एक 3 ते 4 मिनिटांनी लो टू मीडियम फ्लेमवर ही गाबोळी आपण शिजवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं झाल्यात, आपण झाकण काढून बघूया. झाकण जरी काढलं तरी लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम हाय नका करू, नाहीतर ते सगळं उडेल. हे बघा, 3 ते 4 मिनिटातच एक बाजू गाबोळीची आपली व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता एक एक करून सर्व हे पीसेस मी पलटून घेते. हे बघा, सर्व हे गाबोळीचे पीसेस आपण पलटून घेतलेत. आणखीन चमचाभर तेल मी ह्याच्यावर थोडं सोडते आणि पुन्हा झाकण देऊन आता लो फ्लेमवर आपण एक 2 मिनिटासाठी ही गाबोळी फ्राय करून घेणार आहोत. आणखीन 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल का गाबोळी आपली अगदी व्यवस्थित फ्राय झाली. हे बघा, पलटवून दाखवते. आणि आता ही फ्राय झालेली गाबोळी आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता, झटपट अशी ही वांबीची गाबोळी आपण अगदी 6 ते 7 मिनिटातच तव्यात फ्राय करून घेतली आहे. जेवढी ही वांबीची मच्छी खायला टेस्टी लागते तेवढीच ही गाबोळी पण खूप सुंदर लागते. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही वांबीच्या गाबोळीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या ह्या आगरी कोळी पद्धतीने एकदा तरी ही वांबीची गाबोळी किंवा हे वांबीचं अंड आणा आणि फ्राय करून बघा. मला कमेंट करून पण सांगा का ही गाबोळी तुम्हाला कशी वाटली ती. जर तुम्हाला मी बनवलेला हे वांबीच्या गाबोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.